आता आपण सन त्झूच्या रणनीतीच्या अगदी सर्वोच्च पातळीवर पोचलो आहोत. इथला भर फक्त जिंकण्यावर नाहीये, तर कमीत कमी नुकसान करून आपलं ध्येय कसं गाठायचं यावर आहे.
आणि हे वाक्य बघा, हे आपल्याला पुन्हा आपल्या सुरुवातीच्या मुद्द्यावर घेऊन येतं. सर्व लढाया लढून जिंकणं ही काही सर्वोच्च गोष्ट नाही. सर्वोच्च उत्कृष्टता तर यात आहे की न लढता शत्रूचा प्रतिकार मोडून काढायचा. हेच हेच सन त्झूच्या तत्वज्ञानाचं अंतिम ध्येय आहे. प्रत्येक लढाई जिंकणं चांगलंच, पण इतकं हुशार असणं की लढाईची गरजच भासणार नाही, ही खरी मास्टरी आहे.
सन त्झू यांनी तर रणनीतीची एक उतरंडच सांगितली आहे. सगळ्यात उत्तम काय आहे, तर शत्रूच्या योजना सुरू होण्याआधीच त्या उधळून लावा. त्यापेक्षा थोडं कमी चांगलं, त्यांच्या सैन्याला एकत्रच येऊ देऊ नका. त्यापुढची पायरी म्हणजे प्रत्यक्ष मैदानात त्यांच्या सैन्यावर हल्ला करणं. आणि सगळ्यात वाईट सगळ्यात वाईट म्हणजे तटबंदी असलेल्या शहरांना वेढा घालणं, कारण त्यात नुकसान प्रचंड होतं.
आणि का वाईट? तर जरा विचार करा, सन त्झूच्या मते एका अयशस्वी वेढ्यामध्ये सैन्याचा तब्बल एक तृतीयांश भाग गमावला जाऊ शकतो. म्हणूनच अशा थेट हल्ल्यांना सर्वात वाईट धोरण मानलं जातं.
मग करायचे काय? तर सन त्झू इथे पाण्याचं एक खूप सुंदर उदाहरण देतात. ते म्हणतात, आपली रणनीती पाण्यासारखी असावी. पाण्याला स्वतःचा असा आकार नसतो, नाही का? ते परिस्थितीनुसार जुळवून घेतं. ते मजबूत खडकांना, पर्वतांना टाळतं आणि जिथे जागा मिळेल, जिथे कमजोरी दिसेल, त्या सखल भागातून आपला मार्ग काढतं. अगदी तसंच एका महान सेनापतीने नेहमी परिस्थितीनुसार स्वतःला बदललं पाहिजे. जे मजबूत आहे ते टाळा आणि जे कमकुवत आहे तिथेच प्रहार करा.